दरोडे पडायला लागले. इकडे आला तेव्हा प्लेग चालू होता. बाहेरच शेतात राहिलो. नंतर मग शेतात घर बांधलं.
मित्रांनो, आपण
आम्ही राहायला आलो. त्याच्यानंतर हा सगळा संसार झाला.
एक वर्षापूर्वी काकांवर खूप मोठं संकट आलं होतं, म्हणजेच त्यांना अर्धांगवायू पॅरालिसिसचा एक छोटा झटका आला होता. देव तारी त्याला कोण मारी ह्या प्रकारे आपण या ठिकाणी बघतो काकांना, आणि त्यांनी ही कला आजही जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी होस्ट प्रल्हाद गोसाई तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण मुरबाडमधील कोतवाल नगर या ठिकाणी देहेरकर वाडा या ठिकाणी आपण त्या वाड्याला भेट देण्यासाठी आलो आहे. तुम्ही माझ्या मागं बघू शकता मित्रांनो, हाच तो वाडा ज्या ठिकाणी आपल्याला जाऊन तेथील आपली ऐतिहासिक वास्तू याबद्दल आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी वाड्याच्या बाहेर एक मोठं आपल्याला देहेरकर वाडा असं या ठिकाणी मोठं नाव या ठिकाणी भिंतीमध्ये कोरलेलं आपल्याला दिसतंय आणि त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला या वाड्यामध्ये जाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपल्याला गेट आहे. आपण गेटमधून जेव्हा आतमध्ये प्रवेश करतो, आपण पाहतोय तो वाड्याचा समोरचा भाग, हा आपल्याला दर्शनी भाग, आणि आपण ज्या ठिकाणी आता उभं आहेत हे ठिकाण या ठिकाणी आपल्याला परसबाग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. खूप सुशोभित अशी झाडं आपण या ठिकाणी पाहतोय आणि वाड्याचा हा अंगण आणि त्याचा आपण जर मध्ये गेलो माजघर वटा, त्याच्यामध्ये माजघर आणि त्याच्यामध्ये आपण मागच्या अंगणामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण श्री गुरुदत्तांचं आपण या ठिकाणी बघ दर्शन घेऊ शकतो. आणि अंगणामध्ये जे हे जोता, जे वाड्यासाठी जे जोताचं बांधकाम या ठिकाणी आज आपण जुने या ठिकाणी आपण पेटी बघू शकतो. आणि मित्रांनो, हे जे त्या काळी जो दगड वापरला गेला आहे हा अखंड दगड आहे. अखंड दगडामध्ये ह्या वाड्याचं पूर्ण बांधकाम त्या ठिकाणी केलेलं दिसतंय आणि आजही हा वाडा एकदम आपल्याला सुशोभित आणि हाय त्याच अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला भेटतोय. समोरच आपल्याला हा वाड्याची ओटी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते आणि या ठिकाणी आजही जुन्या काळातील हस्तकला आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि त्यांचे कुटुंब आपल्याला या ठिकाणी जी तांब्याच्या धातूवर जी विविध प्रकारचे हस्तकला, त्याच्यावर विविध प्रकारचे कलाकुसरीचे काम आपल्याला या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आणि आपण ते बघतोय.
मित्रांनो, आपण वाट्या वाड्याच्या ओटीच्या भागावर आपण बघतो या ठिकाणी आपल्याला खुंट्या आणि कानोळे विविध प्रकारचे या ठिकाणी कलाकुसरीने आपल्याला या ठिकाणी कानोळे आपल्याला बघायला भेटत आहेत. आणि समोर हा वाड्याचा भव्य दिव्य दरवाजा आपण या ठिकाणी पाहतोय आणि वाड्याच्या दरवाजाच्या बाजूलाच आपल्याला खुंट्या ज्या भिंतीमध्ये आपल्याला दिसत आहेत त्या खुंट्या आणि कानोळे आणि विविध प्रकारची अशी डिझाईन केलेले आजही आपल्याला ही वास्तू आहे तशीच आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण या ठिकाणी आपण त्या वास्तूचं प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन माहिती जाणून घेत आहोत. मित्रांनो, आपण हा देहेरकर वाड्यांचा वाड्याचा मुख्य प्रवेशद्वार आणि हे आपण जे पाहतोय हे लाकूड उंबराचं या ठिकाणी वापरले गेलेले आहे. तर उंबराचं लाकूड का म्हणून वापरलं जातं याचं माहिती आजच मला कळली की ज्यावेळेस उंबराचं लाकूड वाळलं जातं म्हणजे ज्यावेळेस ते पूर्ण सुकलं सुकलं जातं त्यावेळेस याच्यावर आपण कुऱ्हाडीचा कितीही घाव घातला तरी हे लाकूड तू म्हणजे फुटत नाही किंवा याचे काही तुकडे होत नाही. म्हणून आजही हे उंबराचं लाकूड किंवा उंबराचा दरवाजा आजही आपल्याला या ठिकाणी शाबूत आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. आणि आपण दरवाजा दरवाजाचा आजही त्याचं बांधणी आणि दरवाजाचा माग आपण पाहू शकतो. हा बघा, या ठिकाणी त्या काळचं आजही या ठिकाणी आपल्याला सुतारकाम आपल्याला पाहायला भेटतं. आणि उंबराचं वैशिष्ट्य म्हणजे उंबर ज्यावेळेस सुकतो त्यावेळी त्याच्यात आपण कुऱ्हाडीचे कितीही घाव घातले तर ते दरवाजा किंवा ते लाकूड तुटत नाही. म्हणून आजही हा दरवाजा आपल्या समोर शाबूत आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आपण जे बघतोय हे आपण वाड्याचं जे माजघर आहे या ठिकाणी आपण आलेलो आहेत आणि या माजघरामध्ये आपण त्या ठिकाणी त्यांच्या ऐतिहासिक वास्तू किंवा ऐतिहासिक जे लाकडाचं बांधकाम आजही आपल्याला केले दिसतं ते आजही आपल्याला या ठिकाणी सुस्थितीत अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला भेटते. तर आपण आता वाड्याचा स्वयंपाकघर आपण तिकडे जाणार आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी जसं दरवाजाचं आत आल्यानंतर आपल्याला माजघराचा आपण भाग पाहिला आणि त्यानंतर आपण वाड्यातील माजघराच्या मध्ये काही काळानुरूप बदल झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. हे वाड्याचं त्या काळी स्वयंपाकघर पण कसं आहे काळानुरूप यामध्ये बदल झालेला आपल्याला दिसतोय. आणि त्या वाड्यामधील जे आजही जे देहेरकर कुटुंब राहते त्यांच्या म्हणण्यानुसार हे हा जो भाग आहे हा भाग त्यावेळी त्यांचा गा गाई गुरांचा गोठा म्हणून त्याचा या ठिकाणी वापर केला जायचा. आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी आपल्याला गाई गुरं बांधण्यासाठी आपल्याला या ठिकाणी हे गाई गुरांना बांधण्यासाठी दोर बांधण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आजही कड्या दिसतील आणि अशा आपल्याला या ठिकाणी चार कड्या आपल्याला ह्या या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. हे त्या काळी यांचा गोठा म्हणून या बागेचा वापर केला जायचा. तर आता आपण या वाड्यामध्ये असलेलं मुख्य ऐतिहासिक वास्तू म्हणजे या ठिकाणी असलेलं देवघर, आपण त्या देवघराकडे आता आपण जात आहोत.
जेव्हा मित्रांनो आपण जेव्हा वाडा गाभारा आणि आपण जेव्हा माझघरातून जेव्हा मागच्या बाजूला येतो, हे वाड्याचं किचन आपण मगाशीच पाहिलं की हे किचन म्हणजे त्यावेळी ज्याचा या ठिकाणी गोठा म्हणून याचा वापर केला जातो. पण आधुनिक काळामध्ये काही बदल केल्या गेल्यामुळे आज त्याच्यामध्ये काही गोष्टींचा या ठिकाणी आपल्याला बदल झालेला दिसून येतोय. आणि इथूनच आपण जेव्हा मागं जातो, मागच्या अंगणात जेव्हा आपण प्रवेश करतो तर या ठिकाणी आपल्याला समोरच आपल्याला या ठिकाणी गुरुदत्त यांच्या पादुका आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. आणि त्याच्या मंदिराच्या मागच आपल्याला आजही खूपच जुनं असं वटवृक्ष म्हणजे औदुंबराचं वृक्ष आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकतो. खूप हे महाकाय वृक्ष आपण आतल्या भागामधून पाहतोय, पण जेव्हा आपण याला बाहेरून पाहू त्यावेळेस हे खूप महाकाय वृक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. आपण या ठिकाणी मंदिराला आपण सभोवताली आपण प्रदक्षिणा घालू शकतो.
आमचं गंगा गंगा त्यावेळची भांडी तर आमची ती काय तपेली बिपेली केवढी मोठी आहेत.
तर आपण पूर्ण प्रदक्षिणा घातल्यावर आपण मित्रांनो या ठिकाणी त्या काळची ऐतिहासिक वास्तू त्याची आपण या ठिकाणी पाहणी करणार आहोत. ठिकाणी जुनी भांडी म्हणजे वाड्यामध्ये त्या काळी वापरली जात असणारी भांडी म्हणजे आपण इथं तपेली पाहतोय, डेगळी,
भाताची ढेचकी. हा, भाताची भात करायची.
हा भात करायचं या ठिकाणी मोठं आपल्याला तांब्याचं भांड दिसतंय. या ठिकाणी आपल्याला एक दिसतंय तांब्याचं भांड. आणि ह्या ठिकाणी सर्वात मोठं गंगावड आजही आपण मी पहिल्यांदाच बघितलं एवढं मोठं आंघोळीचं गंगावड आपण या ठिकाणी पाहतोय.
गंगा गंगा. हा, बरोबर.
आपण जेव्हा मंदिराचा मागच्या बाजूला जेव्हा आपण मागच्या अंगणात जेव्हा आपण प्रवेश करतो या ठिकाणी आपल्याला त्या काळी असलेली वापरात येणारी विहीर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तर आपण आता तिकडे जाऊया. हे आपण मित्रांनो मागच्या बाजूच्या अंगणामध्ये आपण इथं आलेलो आहे. मित्रांनो त्या काळी वाड्यामध्ये या विहिरीतूनच पाण्याची व्यवस्था केली जात असे आणि आपण ती विहीर आजही पाहतोय आणि आजही त्या विहिरीचं पाण्याचा या ठिकाणी वाड्यामध्ये त्याचा वापर केलेला जाताना आपल्याला दिसतोय. तर आपण ही ऐतिहासिक वास्तू म्हणून या विहिरीचा आजही उपयोग या वाड्यासाठी होत आहे. मित्रांनो आपण मी आज ज्या आईंजवळ बसलोय हे आईंचं नाव आशालता देहेरकर आणि यांचं वय आपल्याला म्हणजे विश्वास बसणार नाही, पंच्याण्णव वर्ष आईंचं वय आहे. आणि वय असतानाच त्यांच्या हातात जो पेपर पाहतोय आपण, आजचा हा न्यूजपेपर आहे आणि आई आजही या वयामध्ये शब्दकोड सोडतात. म्हणजे बघा किती म्हणजे आजही त्यांचं डोळे एकदम तेज असून एकदम बारीक अक्षरामध्ये आई पेपरमधील शब्दकोड आजही सोडतात. तर मी आईंना नमस्कार करून आईंना शुभेच्छा देतो.
मित्रांनो आपण
इथे आम्ही राहायला आलो. त्याच्यानंतर हा सगळा संसार झाला. हे कपाट ऐंशी रुपयाला घेतलं समोरचं,
हा
हे एकशे दहाला घेतलं,
एकशे दहाला ऐंशी रुपयाला हे कपाट घेतलं.
एक
अजून
हे ऐंशी रुपयाला घेतलं.
ओके, हे कपाट
लाकडी आहे ते एकशे दहाला.
हो लाकडाचं.
हे कपाट माझ्या पुतण्याने दिला, त्याला नवीन घ्यायचं होतं.
ओके, म्हणून तुम्हाला दिलं.
बोला आता.
तिथे दरोडे पडायला लागले म्हणून सगळं तिथे टाकलं आणि इकडे आलो. इकडे आलो तेव्हा प्लेग चालू होता.
प्लेग.
हा प्ले
मग मग बाहेरच शेतात राहिलो. नंतर मग शेतात घर बांधलं. प्लेग बंद झाल्यावर भाड्याने घेतलं पाच रुपये आणि मग विकत घेतलं ते.
बरोबर.
आमचे सो सासरे सोनार काम करायचे
हा
आणि हे तेव्हा स्वातंत्र्य सैनिक घरातनं पळून गेले होते सिद्धगडला.
त्या सांगतील ना.
हा
सिद्धगडला सामील झाल्यानंतर मग कोतवालाची कामं करायची, लाईटचे पाईप तोडायचे रेल्वेचे,
बरोबर बरोबर.
आणि चालताना उलट चालायचं,
हा
असं चालायचं तर असे मागे,
बरोबर बरोबर.
म्हणजे ते सांगायचे म्हणून मला माहिती. सोनार कामं शिकले, पण ते कुठे अहमदाबादला गेले, तिथून मग बडोद्याला आले.
हा
तिथे एक मराठी माणसाकडे राहिले,
हा
तिथे त्यांनी काम शिकवलं त्यांना सोनार काम. नंतर मग ते कॉलेजला गेले, आर्ट स्कूलला. आर्ट स्कूलमध्ये हे सगळे शिकले ते.
बरोबर बरोबर.
आणि मग घरी आल्यावर स्वतःच्या डोक्याने काम करायला लागले.
तांब्याचं काम.
आणि आजूबाजूवाल्यांना पण शिकवलं.
हा.
हा आई मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय आईंचं वय पंच्याण्णव वर्ष आहे, पण तुम्ही बघतात का आईंच्या हातामध्ये इतका बारीक अक्षर आजही आई या ठिकाणी शब्दखोळ सोडतायत. आणि सांगायचं महत्त्व आई म्हणजे एक प्राथमिक शिक्षिका होते आणि प्राथमिक शिक्षिका असून त्यांचं राजकीय वर्चस्व सुद्धा या मुरबाडच्या ऐतिहासिक ठेवामध्ये जपले गेलेले आहे.
इथं किचन होता.
हां, इथे पहिले जुनं किचन होतं, त्याच्यानंतर तिकडे ते शिफ्ट केलेलं.
Okay okay.
आणि इथे भाडोत्री राहत होता पहिले ह्या रूममध्ये.
या जागी.
ही इथे भिंत होती पूर्ण, नंतर मग ती आम्ही एकत्र केली भिंत.
ओके ओके.
आणि ही ही जी भिंत आहे ना पूर्ण, ह्याला कपाट आहेत आलटून पालटून.
हां.
म्हणजे आता ही इथे आतमध्ये कपाट आहे ह्याला
ओके.
असं, तसं इकडे मध्ये त्या साईडून कपाट आहे.
तिकडनं असेल.
हां,
मित्रांनो, आपण पलीकडून जेव्हा तिकडनं एक कपाट बघितलं, पण जेव्हा आपण माझ घरामध्ये येतो त्या ठिकाणी आपल्याला इकडच्या बाजूला ही आपल्याला कपाट दिसते. म्हणजे बघा भिंतीमध्ये आतल्या बाजूमध्ये कपाट कोरलेले आपल्याला दिसते. म्हणजे अशा ऐतिहासिक वास्तूमध्ये आज जर आपण जर हे करायला गेलो तर आपल्याला एकमेकांना म्हणजे अजून कळणार नाही की भिंतीमध्ये कुठं काय ठेवलंय हे आजही आपल्याला कळणार नाही. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या ठिकाणी खूप मोठे समाजसेवकांचा या ठिकाणी वर्दळ असायचा, म्हणून त्या काळी इंग्रजांशी लढा देण्यासाठी ह्या वाड्यामध्ये भरपूर असे समाजसुधारक, स्वातंत्र्य सैनिक या ठिकाणी जमायचे आणि इंग्रजांना चकमक देण्यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकतो. हा आपल्याला त्या काळी असलेला देव्हारा आपल्याला इथं पाहायला भेटतोय. आणि मागच्या बाजूला आपण पाहिलं दत्त दत्तगुरूंचं आपल्याला मंदिर पाहायला भेटलं. पण जेव्हा आपण इकडं आपण लक्ष देतो तर दरवाजाची वरची बाजू या ठिकाणी त्या काळी हत्यारं ठेवली जायची. म्हणजे जेव्हा एखाद्या वेळेस प्रसंग उद्भवला त्या काळी या ठिकाणी जे ठेवलेली हत्यारे राहायची ती इथून काढून ते समोरच्याला त्याच्यावर त्याचा वार केला जायचा. म्हणजे बघा मित्रांनो, म्हणजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी या वाड्याचा खूप महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वाड्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला या ठिकाणी हस्तकलेचा या ठिकाणी आपण कारखाना पाहतोय आणि हा कारखाना आणि याच्या अगोदर या ठिकाणी मुरबाडचं पोस्ट ऑफिस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होतं, पण आता ते नूतनीकरण झाल्यामुळे तिकडे गेलं. पण आपण या कारखान्यामध्ये त्या काळी या ठिकाणी विविध प्रकारच्या धातूंवर हस्तकला या ठिकाणी केली जायची आणि त्यावेळचा कारखाना आजही आपण सुस्थितीमध्ये आपण पाहू शकतो.
ह्या ज्या ह्या ज्या खिडक्या आहेत ना, ह्या ह्या पोस्ट ऑफिससाठी ठेवलेल्या होत्या.
हां हां या खिडक्या पोस्ट ऑफिससाठी त्या काळी याचा वापर केला जात होता आणि आपण पाहू शकतो या खिडक्या लोकांना, ग्राहकांना देण्या घेण्यासाठी या खिडक्यांचा या ठिकाणी उपयोग केला जात होता. हा
वस्तू ज्या आम्ही बनवतो तांब्याच्या ज्या वस्तू, तर त्याचं जे पॉलिश आहे ते टिकून राहावं त्यासाठी आम्ही त्याच्यावर लॅकर कोटिंग करतो. म्हणजे ट्रान्सपरंट कोटिंग असतं प्लास्टिकसारखं, ते कोटिंग इथे केलं जातं, कॉम्प्रेसरने ते स्प्रे केलं जातं त्याच्यावर लॅकर. आणि त्यानंतर ह्या डाय आहेत सगळ्या.
आणि हे हे काय आहे हे हे या वस्तूच्या डिझाईनच्या वेगवेगळ्या डाय आपण या ठिकाणी.
हां, वेगवेगळ्या डाय आहेत. ह्या लेथच्या डाय आहेत. लेथवर शेपिंग करून त्या वस्तूला शेप दिला जातो तसं.
ओके.
आणि हा ओव्हन आहे, याच्यामध्ये पन्नास डिग्रीला लॅकर केल्यानंतर पन्नास डिग्रीला याच्यामध्ये हीट केलं जाते. माल तयार आहे तो सध्या
वा वा वा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो की तांब्याच्या धातूवर विविध प्रकारची हस्तकला या ठिकाणी आपण
चिकटलाय तो.
काढू का?
हम्म.
हे बघा, आपल्याला सुशोभित असं अष्टविनायकांचं या ठिकाणी धातूवर हाताने केलेलं नक्षीकाम आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि ही जुनी वास्तुकला म्हणजे ऐतिहासिक कला, नक्षीकला आजही जिवंत ठेवण्याचं कार्य या कुटुंबाने आजही ते चालू ठेवलेलं आहे. खरंच या कुटुंबाबद्दल आपल्याला खरं अभिमानास्पद बाब ही की आजही आपल्याला ही हस्तकला जिवंत आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. या ठिकाणी विविध डाय आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात.
ते सगळे डायच आहेत लाकडाचे,
लाकडाच्या डाय आहेत आणि त्याच्यापासून ते डायमध्ये तांब्या धातूचं पाणी ओतलं जाऊन त्याच्यापासून विविध प्रकारची भांडी, कलाकुसरीची नक्षीकामाची भांडी तयार केली जायची. आजही त्या डाय आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. या ठिकाणी आपण मित्रांनो तांब्याच्या काय आपल्याला वस्तू या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. आणि आजही बघा त्या वस्तू हेरमने आपल्याला ही तांब्याची किटली दाखवली आपण या ठिकाणी पाहू शकतो.
अखंड ही.
अखंड किटली म्हणजे कुठल्याही प्रकारचे याला जोडलेलं नसून अखंड धातूच्या मिश्रणापासून ही किटली अखंड केली, म्हणजे कुठे या ठिकाणी किटलीला आपल्याला जोड केलेलं दिसत नाही. आणि तिचं वजन जर तुम्ही बघाल तर नक्कीच दोन किलोचा वरती या किटलीचं वजन आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. आणि विविध प्रकारचे या ठिकाणी गंगावण, तांब्याच्या घागरी अशा वस्तू आपल्याला या ठिकाणी पिंप अशा आपल्याला ठिकाणी पाहायला भेटत आहेत. हा आपण कारखाना पाहतोय, त्यावेळी या ठिकाणी तांब्यांच्या धातूवर विविध प्रकारची कलाकुसरीचं काम या ठिकाणी केलं जायचं. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आजोबांच्या काळापासून असलेले जे हस्त जे तांब्याच्या धातूवर जे नक्षीकाम करतात ते व्यक्ती आज आले नाहीत कारागीर, पण ते सुद्धा आजही एकदम चांगल्या प्रकारचे नक्षी आपल्याला या ठिकाणी तांब्याच्या धातूवर करताना आपल्याला पाहायला भेटतात, पण ते आज आले नाहीत. मित्रांनो, सांगायचं अजून एक विशेष म्हणजे आपण जर कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर जर गेलो त्या ठिकाणी जी देवीची मूर्ती आहे ती मूर्ती ही याच ठिकाणी त्या मूर्तीची निर्मिती केली गेली आणि त्या मूर्तीचं आपण या ठिकाणी जे कास्टिंग पाहतोय हीच ती कास्टिंग आणि ह्याच कास्टिंगपासून आज ती साक्षात मूर्ती आपल्याला दुर्गाडी किल्ल्यावर पाहायला भेटते. मित्रांनो, म्हणजे ह्या वाड्यामधूनच विविध कलाकारांची निर्मिती, विविध स्वातंत्र्य वीरांची निर्मिती आणि देवदेवतांसाठी लागत असलेली विविध प्रकारची मूर्तीसुद्धा या वाड्यामधूनच तयार केलेल्या आपल्याला ठिकाणी दिसत आहेत.
मित्रांनो, या ठिकाणी कैलासवासी यशवंत देहेरकर त्यांचे त्यांचे चिरंजीव मनोहर देहेरकर आजही त्यांची जी हस्तकला आहे, जी तांब्याच्या धातूवर केली जाणारी हस्तकला आपण या ठिकाणी पाहतोय, आजही त्यांनी जिवंत ठेवली आहे आणि आपण विविध कलाकृतीची या ठिकाणी आपण पाहतोय. तर आपण त्यांच्या शब्दांना ऐकून घेऊया की त्यांनी ही कला कुठून शिकली आणि त्याचा त्यांनी कशा प्रकारे त्याचा उपयोग केला.
ही कला डिझाईन सेंटरमध्ये शिकलो मी. एकोणीसशे बहात्तर सत्याहत्तरला एस एस झाल्यानंतर या उद्योगात पडलो. त्यानंतर मी ट्रेनिंगला
हम्म.
ट्रेनिंगसाठी त्या त्या क कलेमध्ये गेलो.
हम्म.
तिथे मग ट्रेनिंग घेतल्यानंतर घरी हळूहळू काम चालू केलं. त्यानंतर एक एक कलाकार त्यातले क पैलू शोधून त्याप्रमाणे काम करत गेलो. त्या म मुळात म्हणजे एक
हम्म, चालू.
एक कलाकार कलाकार म्हणून वेगवेगळ्या वस्तूचे आम्हाला प्रदर्शनात भाग घ्यायला भाग पडलं आणि त्यामुळे प्रत्येक कलेचं
या ठिकाणी आपण पाहू शकतो बघा, पड्या सुद्धा या ठिकाणी तयार केल्या जातात विविध प्रकारच्या.
पळ्यासुद्धा पूजे साहित्य, पळ्या, इतर सामान व डिझाईनच्या वस्तू किंवा फ्रेमच्या वस्तू किंवा डिझाईन देवाच्या देव्हारे असतात ते म मडवलं जातात.
हम्म.
त्यानंतर इतर वे वस्तू म्हणजे इतर काही चांदीच्या वस्तू, चांदीचे कुलदैवत मी तीनशे माणसे घडवलेली आहेत.
हा,
तीनशे कुटुंबाचे देव मी घडवलेले आहेत आतापर्यंत.
अच्छा,
याच्यापुढे हा दुर्गाडी देवीचं काम केलेलं आहे.
दुर्गाडीची देवी.
न जे शीतळ कोळशेचं व श शनी मंदिराचं काम केलेलं आहे मोठं. आणि क्वालिटी सर्कलची राष्ट्रपतींची मानचिन्ह करून दिलं दिलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल काका. धन्यवाद काका, आपण माहिती दिल्याबद्दल तुमचं खूप खूप आभारी आहे. नक्कीच आपण या हस्तकला जिवंत ठेवण्यासाठी अजून आपण आपल्या चॅनलमार्फत नक्कीच त्याचा उपयोग करू. धन्यवाद. मित्रांनो, एक सांगायचं राहून गेलं काकांबद्दल. एक वर्षापूर्वी काकांवर खूप मोठं संकट आलं होतं, म्हणजेच त्यांना अर्धांगवायू पॅरालिसिसचा एक छोटा झटका आला होता. पण त्यामध्ये काकांनी स्वतःला सावरून आजही ते हस्तकला आपल्याला या ठिकाणी करताना दिसत आहे.